नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज वांबोरी येथे किती कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याचे एकूण एकवीस हजार पाचशे सदुसष्ट कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे पाच रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे आठशे पाच रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा चारशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.